लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या महिनाभरात 5 लाखांनी कमी झालेली आहे. ही मोठी माहिती समोर येते, कारण डिसेंबरमध्ये 2.46 कोटी लाभार्थ्यांना 1,500 लाभ मिळत होता. मात्र जानेवारीमध्ये ही संख्या 2.41 कोटींवर आलेली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर राज्य सरकारनं योजनेतील लाभार्थ्यांची यादी तयार करून खर्चात कपात करण्याची योजना सुद्धा आखलेली आहे. 65 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्यांना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. संजय गांधी निराधार योजना अंतर्गत 2 लाख लाभार्थ्यांना वगळलंय. नमो शेतकरी महासन्मान योजनेतील लाभार्थ्यांची देखील पात्रता कमी होणार आहे. कल्याणकारी योजनांसाठी खर्च वाढला, त्यामुळे देखील संख्या कमी झालेली आहे. महिनाभरात लाभार्थींच्या संख्येत 5 लाखांची कमी झाली असल्याचं बघायला मिळत आहे.